नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मनातून नकारात्मक विचार पटकन बाहेर काढले पाहिजे. नकारात्मक विचार अधिक काळ मनात राहिले तर आपण निगेटिव्ह होतो, त्यामुळे चिडचिड होते आणि संपूर्ण दिवस खराब होतो. तसेच हा विचार जास्त का राहिला तर आपला स्वभावच निगेटिव्ह होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपल्याला तर त्रास होतोच, पण आपल्यामुळे इतरांनाही त्रास होतो. त्यामुळे आपल्या आरोग्यावरही परिणाम होतो. त्यामुळे नकारात्मक विचार शक्य तितक्या लवकर मनातून काढले पाहिजे. जे जे काही घाणेरडे, विकृत आणि नैराश्य आणणारे विचार आहेत ते तात्काळ दूर केले पाहिजे. नकारात्मक आणि घाणेरड्या विचाराने निराशवादी विचार आणि विकृतीचा जन्म होतो. याच विचाराच्या प्रभावातून घेतलेले निर्णयसुद्धा नकारात्मक असू शकतात. त्याचा आपल्या वैयक्तिक आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. तसेच एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. सततच्या नकारात्मक विचारामुळे आपलं मन त्याच दिशेने धावू लागतं आणि आपल्या मनात सकारात्मक विचारच निर्माण होत नाहीत. हेच निगेटिव्ह विचार घालवण्यासाठी काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपल्या मनात नकारात्मक विचार आला की पटकन उठून कोणाची तरी मदत करा. मदत केल्यानं वेगळं काम करायला मिळतं. मनातल्या नकारात्मक विचारावरचं लक्ष दूर होतं. आपल्या मदतीने समोरच्याला झालेला आनंद बघून आपल्यालाही छान वाटतं. स्वतःबद्दल मन सकारात्मक विचार करायला लागतं. नकारात्मक विचार बदलण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक विचारांचा अभ्यास करा. एखादा व्यक्ती जर फोनवरून उत्तर देत नसेल तर त्याच्याबाबत चुकीच्या नियतीचे विचार करू नका. कदाचित ती व्यक्ती एखाद्या कामात व्यस्तही असू शकते. मनात वारंवार नकारात्मक विचार येत असतील तर त्यावर विचार करू नका. ते विचार लिहून काढा, त्यानंतर ते सोडवण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचारांचा एकमेव उपाय म्हणजे कामात व्यस्त राहा. स्वतःला कामात गुंतवून ठेवा. दिवसभर काम करण्याचा प्रण करा. त्यामुळे तुमच्या मनात नकारात्मक विचार येणार नाहीत. तसे विचार करण्याची सवडच मिळणार नाही. उलट तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. कामात मन न लागणे आणि घरात काही अडचणी असतील तर त्यामुळे नकारात्मक विचार निर्माण होतात. सकारात्मक विचाराच्या तुलनेत नकारात्मक विचार वेगाने व्यक्तीच्या दिमाग आणि मनावर अधिराज्य गाजवतात. त्यामुळे आयुष्य बर्बाद होतं.
त्यामुळे नकारात्मक विचारातून बाहेर पडायचं असेल तर कमीत कमी थोडा ब्रेक घ्या, चिंतन करा. त्यामुळे अशा विचारांना लगाम लागेल. ज्यांच्यासोबत आपण राहतो त्यांचा प्रभाव आपल्या विचारावर, वागण्यावर पडतोच. तुम्ही एक म्हण ऐकलीच असेल, वाण नाही पण गुण लागतोच ना. ते खरं आहे. म्हणून नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांच्या सोबत राहिला तर आपल्याही मनात नकारात्मक विचारच येतात. ते टाळण्यासाठी सतत सकारात्मक राहणाऱ्या माणसासोबत राहावं, त्यांच्याशी बोलावं. दुसऱ्यांचे पॉझिटिव्ह विचार ऐकून आपल्या मनातील नकारात्मक विचाराकडे लक्ष जाऊन ते काढण्यास गरज निर्माण होते. कुणी आपल्याला बोललं, वाईट वागलं की लगेच आपल्याला वाईट वाटतं, त्या व्यक्तीचा राग येतो, त्यांच्याबद्दल नकारात्मक विचार यायला लागतात. त्याचा परिणाम म्हणजे आपण आपल्याला दोष द्यायला लागतो, स्वतःला चुकीचा आणि कमी समजतो. हे टाळण्यासाठी जे वाईट घडलं ते पटकन विसरण्याचा प्रयत्न करावा. समोरच्या व्यक्तीच्या चुकीच्या बोलण्याचा, वागण्याचा त्रास न करून घेता त्यांना माफ करून टाकावं. माफ केलं की लगेच मनावर आलेला ताण कमी होतो. त्या व्यक्तीबद्दल मन नकारात्मक विचार करायचं थांबवतं. केवळ आनंदी आणि सकारात्मक विचारांच्या लोकांसोबत राहून आपले नकारात्मक विचार सकारात्मक होणार नाहीत. फक्त स्वतःच्या नकारात्मक विचारावर काम करण्याची गरज निर्माण होईल. त्या अगोदर आपल्या मनातील नकारात्मक विचार काढून टाकण्यासाठी स्वतः सकारात्मक विचार करायला लागणं हाच उपाय. कुठलीही गोष्ट, घटना, व्यक्ती समोर आली की आधी त्याचा नकारात्मक विचार न करता त्याबद्दल चांगला विचार करावा. आपल्याला हे जमणारच नाही असं म्हणण्यापेक्षा जमवण्याचा प्रयत्न करतो असं म्हणा. मनात नकारात्मक विचार आले की जागेवरून उठून जरा चालून यावं. घरात असाल तर बाहेर पडावं. आपल्याला त्यातून आनंद मिळेल ती गोष्ट पाच मिनिटं का होईना करावी. त्यामुळे मन नकारात्मक विचाराकडून चांगल्या गोष्टीकडे आकर्षित होईल. हे काही उपाय तुम्हाला नक्कीच नकारात्मक विचारापासून दूर ठेवण्यास मदत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.